सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
महाविकास आघाडीतर्फे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटला असून संपर्क प्रमुख प्राध्यापक श्री नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. दिनांक 27 मार्च रोजी चिखली येथे काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माननीय आमदार श्री राहुलभाऊ बोंद्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली. बैठकीला संपर्क प्रमुख प्राध्यापक श्री नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख श्री जालिंदर बुधवत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष श्री नरेश शेळके, युवासेना जिल्हा प्रमुख श्री नंदू कुराडे, तालुका प्रमुख श्री लखन गाडेकर यांची उपस्थिती. या बैठकीत निवडणुकीसंदर्भात नियोजन करण्याबाबत चर्चा करण्यात आली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.